ऑनलाईन लैंगिक छळ म्हणजेच sexual harassment आणि त्याचे कायदेशीर परिणाम. तेजस आणि वैभव फोनवर बोलत आहेत. अरे वैभव, कसा आहेस तू? मी ठीक आहे, तू कसा आहेस? तेजस म्हणतो, मी ठीक आहे, पण माझ्या कामाच्या ठिकाणी काही गोष्टी तितक्याशा चांगल्या नाही आहेत. काय झालं? तेजस म्हणतो, काल रात्री माझ्या मॅनेजरला अटक झाली. काय? बँकेशी संबंधित घोटाळ्याची काही भानगड? नाही नाही, खरं तर माझ्याबरोबर काम करणाऱ्या एका मुलीने त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. त्यात तिने असं म्हणलं आहे की तिला त्याच्या ईमेल IDवरून अश्लील फोटो आणि आक्षेपार्ह व्हिडिओ आले आहेत म्हणून. अरे बापरे, ही तर ऑनलाईन लैंगिक छळाची केस असू शकते. अशा गुन्ह्यांकरता शिक्षा. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 म्हणजेच IT act 2000चे कलम 66 अ अर्थात असे नमूद करते, अश्लील आणि आक्षेपार्ह अशी कोणतीही माहिती प्रसारित करण्याचे कृत्य किंवा एखाद्याचे चारित्र्य बदनाम होऊ शकेल असा मजकूर कोणत्याही संवाद साधनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करणे हा गुन्हा असून त्याकरता 3 वर्षांपर्यंतचा कारावास आणि दंड होऊ शकतो. लैंगिक भावना स्पष्टपणे प्रकट करणारे साहित्य म्हणजेच सेक्शुअली एक्सप्लिसिट मटेरियल प्रकाशित किंवा प्रसारित करणे हा माहिती तंत्रज्ञान कायदा म्हणजेच 2000 IT act 2000 अंतर्गत गुन्हा आहे. पहिल्या गुन्ह्यासाठी माहिती तंत्रज्ञान कायदा IT act 2000 मधील कलम 67 अ अंतर्गत 5 वर्षांच्या कारावासासह 10 लाख रुपयांपर्यंतचा दंड अशी शिक्षा आहे. त्यानंतरच्या प्रत्येक गुन्ह्यासाठी त्या आरोपीला 7 वर्षांपर्यंतच्या कारावासासह 10 लाख रुपयांपर्यंतचा दंड अशी शिक्षा असेल.